dapoli किनारपट्टीवर गेल्या काही दिवसांपासून उत्तरेकडील जोरदार वाऱ्यांचा प्रभाव जाणवत आहे. यामुळे समुद्र खवळलेला असून मासेमारीसाठी योग्य परिस्थिती नाही. परिणामी हर्णे बंदरासह आंजर्ले, मुरूड, केळशी भागातील सुमारे 80% मासेमारी नौका तळाशी नांगर टाकून उभ्या आहेत. वाऱ्याच्या प्रभावामुळे खोल समुद्रात मासेमारी करणे धोकादायक ठरत आहे. अनेक मच्छीमारांनी टाकलेली जाळी वाऱ्यामुळे गुरफटली असून त्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होत आहे. मासळीच्या तुटवड्यामुळे हर्णे बंदरातील आर्थिक उलाढाल ठप्प झाली आहे. गेल्या काही आठवड्यांपासूनच मासळीची आवक कमी झाली होती. मात्र आता उत्तरेकडून येणाऱ्या वाऱ्यांमुळे परिस्थिती आणखी बिघडली आहे. बंदरातील मासळी बाजारात शुकशुकाट असून व्यापारी आणि मजुरांनाही याचा मोठा फटका बसला आहे. हंगाम सुरू झाल्यापासून तशी मासळीची आवकच घटली आहे आणि त्यात असे प्रसंग आले की मच्छीमारांनी काय करायचं? नोकरांचा पगार अंगावरच पडतो. जोपर्यंत हा वारा थांबत नाही तोपर्यंत खोल समुद्रात मासेमारीला जाऊ शकत नाही, असे येथील मच्छीमार अनंत नागू चोगले यांनी सांगितले. या जोरदार वाऱ्यांमुळे दापोलीसह संपूर्ण किनारपट्टीवर थंडीचे प्रमाणही वाढले आहे. काही दिवसांपूर्वीच तापमान 9.4 अंश सेल्सिअसपर्यंत घसरले होते. त्यामुळे वातावरणात अचानक बदल जाणवत असून स्थानिक नागरिकही गारव्याचा अनुभव घेत आहेत. आता या परिस्थितीत सुधारणा कधी येईल याकडे मच्छीमारांसह संपूर्ण किनारपट्टीवासियांचे लक्ष लागून आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.